चला, झालं आमचं लगीन, जाऊया घरी. अहो सुनबाई, आरती आणा.
हा हा, हे काय केलं तुम्ही? अरे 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 अरे, अहो गुड्डूचे बाबा ऐकताय काय? अहो गुड्डूचे बाबा ऐकताय काय? या इकडं.
काय झालं ग? उगाचच कशाला बोंब मारतेस?
हे बघा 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 इकडे जरा बघा, तुमच्या बापाने काय कारस्थान केली आहे.
अहो बाबा, हे काय करून आला तुम्ही? अरे म्या लगीन करून आलोय. ये इकडं घे आशीर्वाद घे, आईचा आशीर्वाद घे.
अहो हे काय केला तुम्ही? माझ्या डोक्यावर सासू आणली. अगं अगं अगं, आता काय करू मी? अगं ए फुकणे, या म्हाताऱ्याशिवाय तुला दुसरा कोण भेटला नाही काय? पळून आलीस ती.
अगं ये भवानी, आपल्या सासूशी असे बोलायचे असते काय? तुझ्या आई बापांनी तुला काय संस्कार दिले नाही काय?
बघा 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 कसा बोलतो हा माझा सासरा. माझ्यापेक्षा अर्ध्या वयाची मुली बरोबर लगीन करून आलाय आणि मला म्हणतोय मला संस्कार नाही, मला संस्कार नाही. कुठे गेले हो तुमचे संस्कार? अहो तुम्ही काय माझी बेइज्जती ऐकत उभारलायस काय? सांगा की काही तरी यांना.
अहो बाबा, हे काय केला तुम्ही? तुम्हाला कुठून भेटला हो असला पटाका?
अहो पटाका नाही, बॉम्ब आहे बॉम्ब. आता आपल्या घरातच फुटणार आहे.
अहो पण बाबा, तुमचं काय वय आहे काय लगीन करायचं? एखाद्या माझ्यासाठी आणली असती तर कळलं असतं.
अहो आजोबा, ही कोण आहे हो?
अरे नातवा, मी तुझ्यासाठी आजी आणली हा.
काय धमाकेदार आजी आहे हो. कुठून आणला हो? तुम्हाला कुठं भेटली ही?
ये इकडे ये, चल आपल्या आजीला प्रणाम कर.
कशाच प्रणाम कर? गब्बस रे बंड्या. आजी विजी काय म्हणायचं नाही तिला. फुकणी कुठली. सांग मला पहिला, सांग ह्या म्हाताऱ्या बरोबर लगीन का केलंस तू? अहो सुनबाई, मी तुमची सासू आहे आणि हे तुमचे सासरे. मी अजिबात खपवून घेणार नाही माझ्या नवऱ्याची कोणीनी बेइज्जती केलेलं. अगं ए फुकणे, मी तुझी पण बेइज्जती करणार आणि तुझ्या या टकल्या नवऱ्याची सुद्धा.
अरे ये बायकोच्या भाड्या, तुझ्या भवानीला सांग या घरात राहायचं असलं की सासूची इज्जत करावी लागणार. काय हो बाबा, आता ह्या बुटकीला मी आई म्हणणार? म्हणावेच लागेल तुला, नाही तर सगळी प्रॉपर्टी हिच्या नावावरून करून टाकेन.
करून टाका आजोबा, करून टाका तुम्ही. हे नाही सुधारणार. अर्धी माझ्या आजीच्या आणि अर्धी माझ्या नावावर करा आणि लात मारून काढून टाका या दोघांना.
अगं ए बायको, हा आपलाच मुलगा आहे ना हो?
मला काय माहित हो, जन्मल्याबरोबर सिस्टर ह्याला घेऊन गेली.
नाही ग, तसं नाही, दवाखान्यात अदल्या बदल्या तर झाली नाही ना?
अहो, त्याचे गुण सगळे आजोबाचेच आहेत, ह्या खानदानाचंच बी आहे ते हो.
हे बघा बाबा, जर तुम्ही ह्या बुटकीला घेऊन या घरात आलात तर मी माझा जीव घेणार. घेऊन टाक रे, घेऊन टाक. तरी पण असली निकमी औलाद असण्यापेक्षा औलाद नसलेलं बरं. का हो बाबा, असं का म्हणता? माझा जीव गेल्यावर तुम्हाला चांगलं वाटेल? अरे, तुझ्या बाबांनी लगीन केलंय, तुझ्यासाठी नवीन आई आणली म्हणून दावत करशील काय माझ्या बरोबर भांडशील? खरं खरं सांगा बाबा, तुम्ही लगीन का केलीत? अरे, ऐश करण्यासाठी.
बघा हो बघा, कसं बोलतोय हा तुमचा म्हातारा. आयुष्याचा अर्धा दिवस उरलाय आणि ऐश करतो म्हणे ऐश.
तुम्हाला काय व्हायला लागलंय सुनबाई? मी ऐश करतोय माझ्या पैशाने, माझी प्रॉपर्टी आहे, तुमचं काय दुखतंय?
डार्लिंग, आम्ही किती उशीर येथे उभारणार? माझे पाय दुखतात, मला खूप गरम व्हायला लागलंय. चला की रूम मध्ये जाऊ.
हो ग माझी मैना, खूप थकली ग माझी मैना. चल ग मैना, चल आपण आज जाऊया. चल, मस्त फॅन लावतो.
हे बघा सुनबाई, मी खूप दमून आले बघा. माझ्यासाठी पटकनी एक अद्रकवाला चहा करून घेऊन या. बघा, आता मला माझ्या अर्ध्या वयाची सासूसाठी चाय करायची, चाय गरमागरम ती पण पाहिजे म्हणा. आता बसा बोंबलत, मी जाते माहेरी. तुमच्या बापाचं आणि आईची सेवा करत बसा घरी.
झालं, वाट लागली घराची. बसा आता सगळीजणी बोंबलत. अगं अगं बायको बायको, थांब थांब, मी पण येतो, मी पण येतो, थांब थांब थांब.